तुझ्या नाम घोषात हा जीव दंगला, नाद निनादला रे मोरया, नाद निनादला.
नाद निनादला रे गणपती बाप्पा मोरया, नाद निनादला रे मंगल मूर्ती मोरया, नाद निनादला रे मोरया, नाद निनादला.
शिवगौरीच्या नंदना घ्यावी चरणी ही वंदना, वक्रतुंडा हे लंबोदरा रे तुझे वेड लागू दे साऱ्या जना. व्हावी कृपा गजानना तोडी विघ्नाच्या बंधना, नाही दाता तुझ्या एक दंता गणा पार करशी मनोकामना. कान थोर गाती तुझा थाट आगळा, भाव जाई बोसंडुनी काळजातला, नाद निनादला.
रील स्टार Anand Gajakosh आपल्या मंडळाचे मंडळात आलेले आहे, तरी त्या सर्वांनी त्यांचे सहकार्य करावे. ते दोन शब्द आपल्यासाठी काहीतरी बोलणार आहे, त्यांनी बोलावे.
मी जास्त बोलणार नाही, दोन शब्दच बोलेल. माझं नाव तर माहिती सर, आनंद आनंद गजाकोश आणि रील स्टार समक्ष. आज मला खूप बोलला, यांनी मला बोलवला, खूप छान दिलं निमंत्रण आणि डेकोरेशन पण छान केलं. आज यांनी बोललं मला आज या, आज येतो, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. आणि भ- भजन पण चांगला केलं, भजनवाल्यांना पण ध- धन्यवाद करा, टाळा वाजवा त्यांना पण जोरात, त्यांनी पण मेहनत घेतली.
ओम साईराम.
हा? आणि मी आणि तुमचे लहान पोरं सर्व एकत्र, मला खूप छान वाटलं. माझ्यावर तुम्ही आला, लय खुशी वाटलं, मला पण छान वाटलं. लहान मुलांना तुम्हाला पण माझ्याकडून धन्यवाद. हा, हा, स्वागत करतो मी. हा, काय तुमचं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मंगल मूर्ती.